ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना तेथे देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या ओबीसी जे नेते आहेत ते या सगळ्या जी आरच्या संदर्भात जो सरकारने काढला त्यावरून आता बोलतात सोमवारी जाणार आहेत छगन भुजबळ सुद्धा नाराज आहेत त्यांनी काल कॅबिनेट सुद्धा ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं काय नेमकं चाललंय छगन भुजबळ साहेब कॅबिनेटमधून कुठेही निघून गेले नाहीत छगन भुजबल साहेबांची माझी चर्चा झालेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेला आहे हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही हा सरसकट जी आर नाही हा पुराव्याचाच जी आर आहे फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं मराठवाड्यामध्ये निजामाच राज्य होतं त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात मराठवाड्यात मिळत नाही मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये मिळतात त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलं आहे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांचे मनातली शंका आम्ही दूर करू इतरांचे मनातली शंका दूर करू एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार ओबीसीचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना तेथे देणार कोणाचं काढून कोणाला देणार नाही दोन समाजाला एकमेकांसमोर कधीच आणणार नाही समाजाने आभार मानलेले पाहिले कोणतीही कटूत आहे मुख्यमंत्र्यांबद्दल नाही कारण की आधी सुद्धा दहा टक्क्याचे जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतानाच मिळालं होतं आणि आताचा जी आर जो निघाला तोही तुमच्यामुळे निघालेला आहे काय काय म्हणाल मी मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथका अंतिम लक्ष नाही है सिंहासन चढते जाना सब समाज को लिये साथ में आगे है बढते जाना हे आमचं ब्रीद वाक्य आहे त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचंय मराठा समाज एक महत्वाचा समाज आहे या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे पण त्यासोबत आपल्या ज्या अठरा पगड जाती आहेत ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यांनीही बलिदान दिलेलं आहे कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका